हाय हॅलो नमस्कार, परत एकदा Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. आणि खूप छान म्हणजे आम्ही कुठे जाणार आहोत हे व्लॉगमध्ये तुम्हाला दिसेलच. आणि काही यांनी माझ्या शॉर्ट व्हिडिओ बघितला असेल तर त्यांना माहीत असेल मी कुठे जाणार आहे ते. तर आज आम्ही जाणार आहोत आष्ट्याला. आज आहे अमावस्या आणि आष्ट्याला कोणतं देवस्थान आहे तर बालूमामाचं देवस्थान आहे. आणि त्याच्यासाठी आमचं प्लॅनिंग झालेलं आदमापूरला, पण ऑलरेडी खूप उशीर झालं होतं, त्यामुळे ठीक आहे बोलो इकडं जाऊया. आणि मग फायनली सहपरिवार आणि सहकुटुंब आम्ही निघालो आणि खूप छान वाटलं, कारण का अचानक प्लॅनिंग झालं जायचं. तर हा आहे हायवे आमच्या इथून ईश्वरपूरमधून जायला आणि जवळ आहे, वीस किलोमीटरच आहे आमच्या इथून आष्टा. त्यामुळे म्हणजे आणि यांची इच्छा होती की आमचा चिका आणि अर्जुन बैल आहे तर गुलालात राहो अशी त्यांची इच्छा होती आणि त्यांनी मागितली होती बालूमामांकडं, तर ती पूर्ण झाली. तर कसं असतं, आपली इच्छा पूर्ण झाली आणि त्याच्या ह्याने सगळ्यांचंच दर्शन पण होईल, इच्छा पण पूर्ण झाली आणि सर्वांचं छान असं दर्शन होईल. तर याच्या निमित्ताने आम्ही सर्वजण गेलो. आणि इथे बघू शकता हा आहे चिक्या आणि तो बाजूला आहे तो आतमध्ये तिकडे तोंड करून आहे तो अर्जुन. तर एका दादाची कमेंट होती की अर्जुनला बघायचं आहे, तर अर्जुन पण बघू शकता आता ह्या व्लॉगमध्ये. आणि माझी कॉमेडी चाललेली, कारण का अशोकला बोलवते फोटो काढूया आपण मस्तपैकी, तर आल्यासारखं. कारण का मी कुठे पण गेले ना, मी प्रयत्न करत असते की शॉर्ट व्हिडिओ आपला vlog किंवा लाँग व्हिडिओ कसं होईल याच्याकडे माझं लक्ष असतं आणि एन्जॉय पण करते. प्लस तेवढं पण म्हणजे मी काय जे एन्जॉयमेंट केले ते सर्व तुम्हाला दिसावं, तर याच्यासाठी मी कायम छोटी का होईना व्हिडिओ नेहमी अपलोड करते. आणि फायनली आता आम्ही जाणार आहोत बालूमामांच्या दर्शनाला. आणि मी इथे फर्स्ट टाईम आली होती, आता सेकंड टाईम आले आणि खूप छान असतं बरं का. तर आम्ही पहिल्यांदा आलो होतो ना त्यावेळेस इथे आंबील असते, आंबील म्हणून, तर म्हणजे देवाचा प्रसाद असते. आणि बघू शकता इथे स्वामींचं दर्शनसुद्धा झालं. तर कसं आहे माहिती आहे का, देव देव एक आहे, देवाची रूपे अनेक आहेत. तर एक मला कमेंट आली होती की तुम्ही धनगर आहात का, तर तुषार दादा नाही, मी मराठा आहे, फक्त एवढंच की भक्ती न्यारी बोलतात ना. तर देव अनेक आहेत आणि देवाचं रूप एक आहे. आणि आमच्या घरातले सुद्धा मानतात आणि मी पण सु मी पण मानते. आणि स्वामींची भक्ती जरा माझी जास्त दिसते तुम्हाला, कारण का इकडे ना आमच्या अगोदरपासून घरामध्ये बालूमामांना सुद्धा मानतात. आणि प्रत्येकाचं बोलतात ना, जिथे इच्छा पूर्ण होतं ते देवश्रेष्ठ असतं प्रत्येकासाठी. तर माझ्या तर आत्तापर्यंतच्या सर्व इच्छा स्वामींनी पूर्ण केल्यात. आणि स्वामींचं रूप आणि बालूमामांचं रूप एकच आहे, कारण का शंकराचं रूप ए रूप अनेक आहेत शंकराचे आणि हे सर्व रूप आहेत नाही सगळी शंकराचेच आहेत असं मी मान्य करते, बाकी मला बाकीच्यांचं माहीत नाही. आणि एखाद्या ज्या वेळेस आपण मंदिरात जातो ना त्यावेळेस बोलतात ना सर्व संकट निवारण केलं जातं, तर तिथे होतं बरं का. तेवढा जो तो समाधान आहे ना तो कुठेच मिळत नाही. आणि याच्यासाठी आपल्याला मंदिरात जायचं असतं, तर आपल्याला काहीतरी भेटावं याच्यासाठी नाही, तर आपल्या मनाला कुठेतरी शांती मिळावी याच्यासाठी मंदिरात लोकं काही जण मागण्यासाठी जातात. तर मी तर सध्याच्या परिस्थितीत तर सर्व म्हणजे याच्यासाठी जाते की मला कुठेतरी समाधान भेटावं, कारण का ज्या ज्या गोष्टी मला पाहिजे त्या तर मला स्वामींनी सर्व दिलेल्या आहेत. आणि खूप छान दर्शन झालं आणि भजन वगैरे कीर्तन चालू होतं आणि खरंच एवढे म्हणजे भारी असे भक्तिमय म्हणजे पूर्ण झाले होते ना सर्वजण. आणि तिथेच मला ना माझ्या सबस्क्रायबर भेटल्या आणि त्यांनी मला कमेंट केली, तर त्या ताई मला माहिती नाही नाव वगैरे, तर thank you बरं का आमच्या व्हिडिओ बघता त्याबद्दल. आपलं बोलणं पण झालं नाही. आणि त्याच्यानंतर मग आम्ही गेलो प्रसाद घ्यायला आणि तिथे ना प्रसादात खीर होती, खीर, मसाले भात आणि आमटी आणि प्लस आंबीलसुद्धा असते बरं का. आणि जेवण एवढं बोलतात ना चवीचं असतं, तर खरंच खूप छान जेवण असतंय. आणि बोलतात ना घरातल्या चवीपेक्षा बाहेरच्या म्हणजे प्रसादाची चव ही वेगळीच असते. एवढी माणसं प्रसाद घेतात आणि खूप गर्दी होती प्रसाद घ्यायला. आणि हा vlog तुम्हाला माझा आवडला असेल ना तर नक्की लाईक डन करा, कमेंट करा. आणि आम्हाला परत जायचं होतं पेठच्या मंदिरात, तर आमचं इथे मानकेश्वर कुलदेवता आहे, तर त्यांच्या दर्शनालासुद्धा जायचं होतं आणि तिथेसुद्धा छान दर्शन झालं, कारण का गर्दी वगैरे काहीच नव्हती. तर काही इच्छा पूर्ण होतात आपल्या, तर पॉझिटिव्ह विचार कायम ठेवा. आणि चला तर मी आता हा vlog इथेच एंड करणार आहे. Thank you माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. असेच नवनवीन व्हिडिओ कायम येत राहतील. तर श्वेताजीत व्लॉगला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाय.